हॅलो मैत्रिणींनो, आज ना मी तुम्हाला कवठाची चटणी दाखवणार आहे. तुम्हाला माहीत असेलही, पण माझ्या लहानपणी आम्ही हे खूप खायचो. तर याला लागणारं साहित्य जे आहे ना, तर हे कवठ घ्यायचं, कवठातलं सगळं ते सुतं असतात, त्या बिया असतात, ते काढून घ्यायच्या. जेवढं स्वच्छ करता येईल एवढं स्वच्छ करून घ्यायचं. हे गूळ, मीठ आणि हे तिखट. <clears throat> मग आता यामध्ये ना आपण गूळ घालू. आपण ना हवा तेवढा गूळ घालायचा. तुम्हाला गोड हवा असेल तर आंबट हवा असेल त्यानुसार आपल्या चवीनुसार घालायचं. मीठ घालायचं आणि तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखटही घालू शकता, किती हवं तसं. आणि हे सगळं छान कुस्करून घ्यायचं मस्तपैकी. हल्ली मुलांना माहीत असेल नसेल माहीत नाही आहे, पण बऱ्यापैकी शहरातल्या मुलांना ही चव माहीत नसावी. जर आहे, हे औषधी पण आहे, तर सर्व ज्यांना आवडत असेल त्यांनी आणून करून आपल्या मुलांना याची चव दाखवावी. खूप छान लागते. आमचं लहानपण जे आहे ना यातच गेलं. हेच आमचे सगळं खाऊ असायचे लहानपणीचे. आवडलं का? आवडलं तर नक्की सांगा.